शाळा व्यवस्थापन समिती, शालेय पोषण आहार समिती, परिवहन समिती अशा वेगवेगळ्या समित्या शाळेवरती कार्यरत असतात. आणखी एका समितीची त्यामध्ये भर पडली आहे. शाळा स्तरावरती सखी सावित्री समितीची स्थापना करायची आहे. मग या समितीविषयीची माहिती, रचना, कार्य याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला-मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप वातावरण निर्मितीसाठी शाळा स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्या शासन निर्णयानुसार आपणाला शाळेमध्ये ही समिती स्थापन करायची आहे. या समितीनुसार बालकाच्या मूलभूत हक्काचे संरक्षण केलं जाणार आहे. बालकांना मूलभूत मानवी हक्क मिळवण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे आणि त्या अधिकाराची जोपासना केली जावी या उद्देशाने ही समिती शाळा स्तरावर स्थापन केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण आयोगाची सुद्धा स्थापना झालेली आहे. त्या आयोगानुसार बालकाचे हक्क सुरक्षित राहतील यासाठी शाळा स्तरावर प्रयत्न करायचे आहेत. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला-मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शाळा स्तरावरती ही सखी सावित्री समिती स्थापन करण्याच्या सूचना आपणास देण्यात आलेल्या आहेत. या समितीची आता रचना कशी असते, अध्यक्ष कोण असेल, सदस्य कोण असेल, सचिव कोण असेल याविषयीची माहिती पाहूया. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत ते या समितीचे अध्यक्ष असतील. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी सदस्य असणार आहेत, समुपदेशक सदस्य असतील, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य असतील, अंगणवाडी सेविका सदस्य, पोलीस पाटील सदस्य असणार आहेत, ग्रामपंचायत सदस्य खास करून महिला प्रतिनिधी असतील तर त्या सदस्य असणार आहेत, पालक महिला प्रतिनिधी या सदस्य असणार आहेत. तर शाळेतील विद्यार्थी प्रति विद्यार्थी दोन विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी हे सदस्य असतील आणि महत्त्वाचं शाळेचे मुख्याध्यापक हे या समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. अशा प्रकारे आपल्या शाळांमध्ये ही समिती स्थापन करायची आहे. ही समिती स्थापन केल्यानंतर या समितीची महत्त्वाची कार्य कोणती आहेत ती समजून घेऊया. आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के मुला-मुलींची, त्यामध्ये दिव्यांग विद्यार्थीसह शंभर टक्के उपस्थिती साध्य करण्यासाठी प्रत्येक घरी शिक्षकांनी किंवा बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्याची नाव नोंदणी करणे. थोडक्यात शंभर टक्के विद्यार्थ्यांना शाळेमध्ये दाखल दाखल करून घेण्याचं काम सखी सावित्री या समितीला करायचं आहे. स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमा माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करायचं दुसरं काम आहे. विद्यार्थ्याच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच तणावमुक्त तणाव ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींना मार्गदर्शन करण्याचं काम या समितीला करायचं आहे. त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे, समज पालकत्वाची कार्यशाळा आयोजित करणे, मुलांमध्ये जे ताणतणाव आहे तो ताणतणाव दूर करण्यासाठी पालकाचं समुपदेशन करायचं आहे आणि त्यासाठी पालक पालकांची कार्यशाळा आयोजित करायची आहे. चौथं आहे मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणी करणे, त्या संदर्भातील कार्यवाही करणे, मुलामुलींना करिअर संदर्भात मार्गदर्शन करणे, कौशल्य विकासासाठी विविध उपक्रम राबविले, मुलीच्या स्वयंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे, मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे हे काम करायचं आहे. सहावं आहे डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमाचं आयोजन सखी सावित्री समितीला शाळा स्तरावरती करायचं आहे. आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम व बालविवाहाविषयी विद्यार्थ्याच्या पालकामध्ये जनजागृती करणे व मुलींचे शिक्षण सुरू ठेवण्यासाठी सुरू राहण्यासाठी प्रयत्न ही समिती करणार आहे. आठवं कार्य आहे व्यावसायिक सामाजिक जबाबदारीच्या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करण्याचं काम ही समिती करणार आहे. विविध कारणामुळे मुलामुलींना होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना, वेगवेगळे उपक्रम राबवण्याचं काम या समितीमार्फत शाळा स्तरावर केलं जाणार आहे. दहा, शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेद विरहित व समावेशक उपक्रम राबविणे, विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करणे. त्याचबरोबर अपवादात्मक परिस्थितीत काही तक्रार घडल्यास किंवा काही गुन्हा झाल्यास पोक्सो ॲक्ट अंतर्गत ई बॉक्सच्या माध्यमातून ती निवारणा करणे किंवा त्याची कल्पना वर देणे. महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपविषयीची माहिती विद्यार्थ्यांना देणे. चाइल्ड हेल्पलाईन नंबर दहा अठ्ठ्याण्णव बाबत सूचना फलक शाळेत लावले जातील याची खात्री करणे. अशा पद्धतीच्या विद्यार्थीच्या सुरक्षिततेबाबतची कार्य या समितीला करावयाचे आहेत. समितीच्या महिन्यातून एक वेळा आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठकी आयोजित आयोजित कराव्यात. सदर बैठका शाळेत घेण्यात याव्यात जेणेकरून मुलामुलीचे प्रतिनिधी शाळेमध्ये उपस्थित राहतील. शाळा स्तरावर समिती बैठकीचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत केंद्रस्तर समितीसमोर सादर करावा. केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींची शिक्षणाबाबत व इतर समस्याबाबत अडचण निर्माण झाली असेल तर त्या अडचणी केंद्रस्तर समितीमार्फत समजून घेऊन त्या तातडीने सोडवण्यात याव्यात अशीही कार्य करावयाचे आहे. जशी शाळे स्तरावर ही समिती आहे तशीच केंद्र स्तरावर सुद्धा ही समिती आहे. समीर सदर समितीचे फलक शाळेच्या किंवा कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावण्यात यावेत. अशा वेगवेगळ्या स्वरूपातील कार्य या सखी सावित्री या समितीला करावयाचे आहेत.
आपल्या शाळेमध्ये जर अशी समिती आपण स्थापन केली नसेल तर ती समिती स्थापन करायची आहे, तिच्या बैठका आयोजित करायच्या आहेत आणि त्याचा जो सभेचा इतिवृत्त असेल ते इतिवृत्त आपल्याला लिहून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने शाळा स्तरावर स्थापन करावयाच्या सखी सावित्री या समितीविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. याच पत्रकाची Link तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.